नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपलं स्वागत आहे. आणि यावेळी मी म्हणेन mountains calling you and you must go. तर मी आता आहे चंदीगड मनाली रस्त्यावर ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो आणि तिथे थोडा ढाब्याच्या बॅक साईडला आलो तर ही सुंदर नदी पाहता आली आणि त्यामुळेच मी माझ्या या व्लॉगची सुरुवात इथूनच करतोय. तर डोंगरात चाललो आहे, जसं मी सुरुवातीला म्हटलं की डोंगरांनी साथ घातली आणि जायला लागणारच आहे. आणि कुठे चाललो आहे ते व्हिडिओच्या व्हिडिओ जसा जसा पुढे सरकेल तुम्हाला समजेल, त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आणि एक खास व्यक्तिमत्व आहे जे मला जॉईन, मी त्याला जॉईन करणार आहे आणि दोघे मिळून आम्ही एका विशेष मोहिमेवर चाललो आहे. ती मोहीम कोणती आहे, कोणता डोंगर आम्ही चढणार आहोत, ते सगळं तुम्हाला व्हिडिओच्या जसा व्हिडिओ पुढे सरकेल तुम्हाला समजेलच. मुंबई ते चंदीगड ट्रेनने आणि त्यानंतर चंदीगड ते मनाली जवळील नगरमध्ये बसने पोहोचतो. प्रवासाचा थकवा दूर करण्यासाठी आणि वातावरणाशी हळूहळू जुळवून घेण्यासाठी दोन दिवस नगरमध्येच थांबतो. दरम्यान पाईनच्या जंगलातून पायी फेरफटका मारत नगर कॅसलला भेट देतो. व्हिडिओ पुढे सरकत राहील, त्याआधी या एक्सपिडिशनमध्ये माझ्यासोबत असलेल्या माझ्या मित्राची ओळख करून घेऊ. जितेंद्र गवारे. गिर्यारोहण क्षेत्रात या नावाला ओळख करून द्यायची गरज नाही. एका सीझनमध्ये तीन अष्टहजारी करणारा पहिला भारतीय, सहा अष्टहजारी करणारा पहिला महाराष्ट्रीयन, छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार विजेता गिर्यारोहक. आता एवढा तगडा गिर्यारोहक सोबत आहे म्हटल्यावर दिल दोस्ती डोंगरवारी जोरात होणार होती. पुढे जाण्यासाठी आम्ही प्रायव्हेट कार बुक केली होती. रात्रीचा मुक्काम जिस्पामध्ये होणार होता. नगर मनालीला मागे टाकून Atal tunnel through green area मागे सोडून हिमालयातल्या थंड वाळवंटात प्रवेश करत होतो. आम्हाला रुमसेला पोचायचं होतं आणि तिथपर्यंतचा प्रवास एका दिवसातही शक्य होता, पण त्या उंचीवर थेट पोचण्याने माउंटेन सिकनेसचा धोका वाढणार होता. डोंगरातल्या वातावरणाशी जुळवून घ्यायची असेल तर धीमे धीमे उंची गाठावी लागते आणि म्हणूनच आमचा आजचा मुक्काम जिस्पाला होता. तर नगरनंतर आता आम्ही येऊन पोचलो आहोत जिस्पामध्ये, लाहोल व्हॅलीमध्ये. आणि आता आजचा स्टे आमचा या होमस्टेमध्ये होणार आहे आणि इथून पुढे आता उद्या आम्ही इथून निघू रुमसेसाठी किंवा लेहसाठी. तर आता संध्याकाळची वेळ म्हणजे ऑलमोस्ट इथे संध्याकाळ लवकर होते, पाच वाजलेले आहेत. आणि आता एका एक्लेमॅटाईज वॉकसाठी जसं काल आम्ही नगरमध्ये गेलो होतो, आज इथे एक थोडंसं हाईट गेन करून आम्ही खाली येणार आहोत इथे परत नाईट स्टेसाठी, जेणेकरून रात्रीची झोप चांगली लागणार. या एक्लिमेटाईज वॉकसाठी आम्ही डोंगर उंचीवर असलेल्या बुद्धिस्ट गोंपाला म्हणजे एका छोट्या जुन्या मॉनेस्ट्रीला भेट द्यायला चाललेलो होतो.
बरं, आता एक्लिमेटाईज वॉक का म्हणून करतात, तर कालही केला होता आम्ही, आजही करतोय. ते एवढ्यासाठी की ज्यावेळी आपण अतिउंचीवरचा प्रवास करत असतो, ट्रेक करत असतो किंवा एक्सपिडिशन करत असतो, तर एक्लिमेटाईज होणं गरजेचं असतं. आणि त्यामुळे जसं आता आम्ही या उंचीवर येऊन इथे एक नाईट स्टे करणार आहोत, तर ह्याच्यापेक्षा वरचा म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडीशी हाईट आपल्याला गेन करावी लागते. तो वॉक घेऊन आपण खाली येतो आणि मग इथे राहतो. त्यामुळे कसं होतं की आपण एका वरच्या उंचीसाठी आपण एक्लिमेटाईज झालेलो असतो, त्यामुळे आपल्याला जी रास रात्रीची झोप असते ना ती चांगली लागते. आणि तेवढ्यासाठीच गरज गरजेचं असतं की ज्यावेळी तुम्ही ट्रेक करता, बऱ्याच वेळा एक्सपिडिशनला लोड फेरी होत असते, त्याचंही रिझन हेच असतं की आपण जे स्टे करतो जिथे त्याच्यापेक्षा एक वरच्या वरची हाईट हाईट गेन करून आपल्याला परत यायचं असतं, जेणेकरून आपण त्या खालच्या हाईटला ॲक्लिमेटाईज होतो. सकाळचे सहा वाजलेत आणि आजची जर्नी थोडी मोठी आहे, कारण आता आम्ही थेट जिस्पावरून निघणार आहोत रुमसेसाठी. तीन हजार दोनशेवरून जवळपास चार हजार तीनशेपर्यंत हाईट आहे रुमसेची. तर सात आठ तास लागू शकतात आम्हाला जर्नीसाठी.
प्रवास लांबचा आणि खडतर असला तरी एक अनोख्या निसर्गाची पर्वणी प्रवासात क्षीण होऊ देत नाही. आणि पहिल्या टप्प्यात पणतीत हिरवं पडलेल्या तेलासारखं दीपक ताल नजरेस पडतो.
ज्यावेळी आपण अति उंचीवर जात असतो तर श्वास घेताना त्रास होतो, पण आता माझ्यासोबत आहे जितू, म्हणजे आता तोच माझा गुरु आहे. त्यामुळे श्वास कसा घ्यायचा, अशा म्हणजे एक श्वास घ्यायचा पॅटर्न असतो, ते आपण त्याच्याकडून समजून घेऊ.
ब्रिदिंगवरती डिटेल व्हिडिओ नंतर बनवू. आता सध्या हाय ऑल्टिट्यूडला ॲक्लामटायझेशनच्या पहिल्या प्रोसेसमध्ये तुम्ही कसा श्वास घ्यावा याबद्दल मी थोडंसं सांगेन. <clears throat> थोडा घसा रुंद करायचा. थिन एअरमध्ये काय होतं की तुम्ही कितीही घेतली हवा तरी ती खालच्या डेन्स एअरच्या तुलनेने कमी भरते आपल्या फुफ्फुसांमध्ये, असं एक फील असतो. तर त्याच्यासाठी तुम्ही जरा घसा रुंद केला आणि ब्रीथ होल्ड, पूर्ण लंग्स भरायचे, होल्ड करायचं आणि पूर्ण ब्रीथ आउट करायचं. त्याच्याने काय होतं, तुमच्या लंग्सची पूर्ण लंग्सचा पूर्ण वापर होतो आणि ऑक्सिजन सॅच्युरेशन चांगलं होतं. येस.
सकाळपासून काळ्या ढगांच्या चादरने आम्हाला पांघरलेलं असतं. मग सूर्याची किरणे ती चादर फाडून आमच्यापर्यंत पोहोचतात आणि योगायोग पहा, नेमक्या त्याच वेळी आम्ही सूरजतालजवळ पोहोचलेलो असतो.
दीपक ताल नंतर आता आम्ही सूरज तालजवळ पोहोचलोय आणि ही हे जे ठिकाण आहे अजून उंचीवर आहे. चार हजार सातशे मीटर या ठिकाणाची उंची आहे. दारचाला पास उतरून आता आम्ही भरतपूरजवळ पोहोचलोय. इथे असे बरेचसे ढाबे आहेत. हाही ढाबा बघा, इथे अशी राहण्याची खाण्याची सोय होते आणि असे बरेचसे आहेत. म्हणजे तुम्ही असा काही प्लॅन करत असाल सायकलिंगचा किंवा बाईक रायडिंगचा तर काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. अगदी बजेटमध्ये, अगदी बघा, अगदी जे आहे म्हणजे अगदी दिसतात की अगदी क्लीन बेड आहेत, अगदी हायजीन मेंटेन आहे आणि उब अगदी उबदार पण आहे. बाहेर थोडीशी विंड आहे, आता जस्ट ऊन आलं आहे, पण थंडी बऱ्यापैकी आहे, पण आत अगदी वॉर्म आहे. यांना यांची रेट विचारू. भाई इधर रहने का कितना होता है
Three hundred per person.
और खाने का?
खाने का वन फिफ्टी.
वन फिफ्टी. क्या देते हो खाने में?
खाने में तो सिंपल मिलेगा सर यहाँ पर, राइस, दाल, चावल वगैरह, यही अंडा ऑमलेट।
राइस और अच्छा.
बरेच जण लेह लडाखला आपल्या बकेट लिस्टमध्ये ठेवून असतात आणि संधी मिळताच ते विमानाने लेहला पोहोचतात. मी तर म्हणेन हिमाचलला लडाखला जवळून पाहायचे असेल, फक्त देशातलं नव्हे तर जगातलं एक वेगळं जग पाहण्यासाठी या मार्गाने एकदा नक्कीच प्रवास केला पाहिजे.
आता आम्ही सरचूमध्ये थांबलोय आणि जे शेवटचं एक नेटवर्क येतं तुम्हाला मोबाईलमध्ये ते तुम्हाला इथे सरचूमध्ये भेटतं.
हा प्रवास प्रत्येक वळणावर एक सुंदर अनुभूती देणारा तर आहेच, शिवाय जगातल्या सर्वात खतरनाक रस्त्यांपैकी याचा नंबर वरचा लागतो. या काही वर्षात इथले रस्ते चांगले सुधारले आहेत, तरी काही ठिकाणी तो ड्रायव्हर आणि रायडर्सची परीक्षा घेतो. चॅलेंज आहे म्हणून बायकर्ससाठी हा ड्रीम रूट आहे.
शेवटचा आपल्याला जो घाट लागला होता त्याच्यानंतर अगदी खराब रस्ता होता. थोडक्यात आता आम्ही या साडेतीन वाजलेत पांगला पोचलो. इथे लंच ब्रेक तुम्ही घेऊ शकता. आम्ही इथे लंच ब्रेक घेतला आहे आणि या छोट्याशा ढाब्यामध्ये आम्ही थांबलो जेवणासाठी. अगदी सिम्पलचं फूड होतं, राईस, डाळ आणि कोबीची भाजी होती, पण चव अप्रतिम होती.
जितूने सोलापूरवरून अशा कडक भाकऱ्या मागवल्या होत्या
हाँ, अम्मा को दिया पकड़ा रोटी रोटी सुक्का। हाँ हाँ हाँ,
आणि या ताई आहेत, ते आम्ही पांगला जेवण्यासाठी थांबलो होतो, तर यांनी आम्हाला जेवण भरून खायला घातलं आणि आणि आम्ही त्यांना कडक भाकरी खाऊ घालतोय.
चांगला चांगला है। हो, चांगली आहे रोटी. आम आमची चांगली आहे.
काय कैसा आहे भाकरी?
चांगली आहे, चांगला चांगला आहे.
तो मराठा लोक कैसा आहे?
मला तुला अच्छा आहे, चांगला चांगला आहे. <laughs> लड़की हो रहा.
आता आम्ही पोहोचलोय टांगलांगला पासला, जो की लाहोल व्हॅलीमधला सगळ्यात हायेस्ट पास आहे. हा हाईट आहे जवळपास साडेसतरा हजार फीट आणि असं म्हणतात की हा जगातला बाराव्या नंबरचा हायेस्ट पास आहे. तर आता आम्ही आहोत रुमसेमध्ये आणि काल रात्रीचा स्टे आम्ही या ढाब्यावर केला होता आणि आजचा दिवस आम्ही इथेच थांबणार आहोत. उद्या आम्ही एक्सपिडिशनसाठी जाणार आहोत. आणि अजूनपर्यंत तुम्हाला मी सांगितलं नव्हतं की आम्ही कोणत्या एक्सपिडिशनसाठी आलो तिथे, कारण असं होतं की काही अजून दोन तीन ऑप्शन होते जे आम्ही ठेवले होते आणि ते नंतर फायनल करायचं होतं आम्हाला. तर आता आम्ही इथून पुढे उद्या आम्ही यू टी कांगरीसाठी जाणार आहोत, जे इथून एक नऊ किलोमीटर वर नऊ किलोमीटरपर्यंत गाडी जाते आणि तिथून मग आम्हाला बेस कॅम्पपर्यंत ट्रेक करायचं आहे आणि मग कदाचित आम्ही उद्या मग समिटसाठी मार्च करू. आणि यू टी कांगरीची जी हाईट आहे ती सहा हजार प्लस आहे आणि सोबत आमच्या डोक्यात होतं की kang yatse to one करायचं आहे, त्यामुळेच प्लॅन तसा अजून फायनल केला नव्हता, पण आता हा प्लॅन फायनल आहे. तर आता आम्ही उद्या एक्सपेडिशनसाठी जाणार आहोत. इथपर्यंतचा प्रवास तसा थोडासा डिफिकल्ट होता, कारण आम्ही मी तरी जसं मुंबईवरून निघालो, आधी चंदीगड, मग नगर आणि तिथून मग पुढे तीन जे हायर पास लागतात म्हणजे जे लाहोल व्हॅलीमधून, ते करून आम्ही इथे रुमसेमध्ये पोहोचलो. त्यामुळे अगदी पाच हजार प्लस हाईटचे ते पासेस होते आणि त्यामुळे बराचसा त्रास झाला ॲक्लिमॅटाईज होण्यासाठी. आणि काल रात्रीपर्यंत अगदी डोकं ठणठण डोकं दुखत होतं आणि आता कुठे थोडंसं आता बरं वाटतंय. त्यामुळे डोंगराचं डोंगरात असंच असतं की थोडासा, आणि इकडचा वेदर पण थोडासा ड्राय आहे. तुम्ही पाहू शकता की टेरेन ही पूर्ण ड्राय आणि त्यामुळे इथं थोडंसं सर्वाईव्ह करणं, इथल्या डोंगरांवर चढणं थोडंसं डिफिकल्ट असतं त्या मानाने. होपफुली उद्याचा दिवस आमचा चांगला असेल बेस कॅम्पपर्यंतचा आणि त्यावर ठरेल की तिथे आम्ही एक दिवस स्टे करणार अजून की मग लगेच रात्रीचं समिट पुश करणार आहोत.
रुमसे हे लडाखमधील छोटंसं गाव आहे, जे लेहपासून ऐंशी किलोमीटर अलीकडे आहे. सरचूनंतर मोबाईलला नेटवर्क मिळतं ते इथेच. काही होमस्टे आहेत जिथे तुमची राहायची सोय होऊ शकते.
तर आज आम्ही निघतोय आता बेस कॅम्पसाठी, ज्या आम्ही या ढाब्यावर थांबलो होतो. इथून एक नऊ दहा किलोमीटरपर्यंत गाडीने जाणार आहोत आणि तिथून मग बेस कॅम्पसाठी ट्रेक सुरू होणार आहे. तर हे आहेत आमचे लक्ष्मण गाईड, आमच्या एक्सपिडिशनसाठी गाईड करतील. आणि हे मनोज, जे बाकी सपोर्टसाठी आम्हाला ॲज अ पॉटर आणि हेल्पर म्हणून क सपोर्ट देतील. जिथून ट्रेक सुरू करायचा आहे तिथपर्यंत आम्ही पोहोचलो. थोडा कच्चा रस्ता आहे, इथपर्यंत आलो आम्ही, म्हणजे मेन रोडवरून एक अर्धा किलोमीटर असेल. आणि आता या व्हॅलीमधून आम्हाला पुढे जायचं आहे. या व्हॅलीमधून आता पुढे जायचं आहे आम्हाला. साडेचार हजार मीटर उंचीवरून ट्रेक सुरू केला आहे आम्ही. आणि जो बेस कॅम्प आहे तो पाच हजार दोनशे मीटरवर आहे, म्हणजे सातशे मीटरची हाईट गेन करायची आहे आम्हाला. आणि म्हणजे हिमालयात या हाय अल्टिट्यूडला एवढा हाईट गेन चॅलेंजिंग असतोच. तर एव्हरेज आता जसं आम्हाला गाईडने सांगितले की चार तास लागतील आम्हाला. आता बघू आम्ही आमच्या स्पीडने किती वेळात कवर करतो. जवळपास हाफ वे कंप्लीट केला आहे आम्ही. चार नऊशेच्या हाईटला पोचलो. तासभर लागला इथून इथपर्यंत पोचायला आणि अजून तीनशे मीटर राहिलेत. जसं जसं वरती जाऊ तसं चॅलेंजेस वाढत जातील. म्हणजे इथे बोलणंही बोलणंही फार मोठा टास्क आहे, कारण बोलतानाही दमायला होतं. वेदर खराब झालेलं आहे, डोंगरातलं काहीच सांगता येत नाही. काही मिनिटापूर्वी कडक ऊन होतं आणि आता अगदी काळे ढग आहेत. आणि हे आम्ही पोचलो युटीच्या बेस कॅम्पला. पाच हजार दोनशे हाईट आहे, म्हणजे एव्हरेस्ट बेस कॅम्पची जी हाईट आहे तीच हाईट आहे. आणि हे टेंट दिसत आहेत तुम्हाला. आमचा सपोर्ट स्टाफ आधीच पोचला होता, त्यांनी टेंट वगैरे पिच केलेत. अचानक वेदर खराब झालेलं आहे, त्यामुळे जोरात विंड आहे, अचानक थंडी फार जास्त वाढलेली आहे. आणि आता एक रात्र काढायची आम्हाला या वेदरमध्ये. आणि बेस कॅम्पपासून हा दिसतो U T Kangri.
हे बघा, आमची खायची अगदी चंगी चालली आहे. ही पापड, हा सॉरी <laughs> काय ते कडक पापड नाही, कडक भाकरी.
भाकरी पापड सुश्या, ककड कडक भाकरी आहे ही. हे आहे मटण, ज्याला पचतं त्याने खावं, ठीक आहे. आणि हा आहे सुश्या.
पाच हजार दोनशेच्या हाईटवर आम्ही, पाच हजार दोनशे मीटर हाईटवर आम्ही मटण खातो. सकाळचे साडेपाच वाजलेत आणि ती वेळ आली ज्या वेळेची आम्ही वाट पाहत होतो. समिट पुशसाठी आम्ही निघतोय. रात्रीच निघायचं होतं पण रात्री वेदर खराब होतं, त्यामुळे दिवस उजेडायची वाट पाहायला लागली. म्हणजे आता उजेड पडलाय तसा. आणि रात्र फार फार डोकं दुखत होतं, त्यामुळे रात्रीची झोप नाही झाली. आणि हे होतं या अल्टिट्यूडला होतं, त्यामुळे होपफुली समिट वेळेत होईल आणि व्यवस्थित होईल अशी आशा करूया. कॅम्पपासून पुढे थोडासा सौम्य चढ सुरू होतो, पण तरी पण तो अगदी धडकी भरवणारच आहे, कारण एवढ्या अल्टिट्यूडला चढ हा चढच असतो. वॉर्मअप आहे, पुढे जायचं आहे आणि पुढे तुम्हाला असा एक ओढा दिसत असेल, मग तिथून खडी चढण सुरू होते, त्यासाठी तिथपर्यंतचा हा वॉर्मअप आहे. काल थोडंफार आम्ही त्या अंतरावर जाऊन आलो होतो हाईट गेनसाठी. पाच पावलं टाकले की थांबायला लागतं, ऑक्सिजन कमी असते ते, बोलतानाही धाप लागते. रात्री थोडाफार स्नोफॉल झाला होता, रात्रभर झोप नाही झाली, डोकं फार दुखत होतं. आणि आताही थोडंसं स्पीड घेतलं की डोकं अगदी असं डोक्यात हातोडी मारल्यासारखं डोकं वाजतंय. पाच सहा वर्षानंतर kang yatse-one नंतर आता ही एवढ्या वेळानंतर ही एक्सपिडिशनची वेळ येते, त्यामुळे कितीही म्हटलं तरी तो माउंटनचा टच गेला ना तर एक बिगिनिंग लेवलला परत ती सुरुवात करायला लागते आणि डोंगर परीक्षा घेत असतो.
मोठ्या पॅचला पोचलोय आम्ही. असं वरती जायचं आहे आम्हाला. गाडी चढ आहे, हाईट पण वाढली आहे, त्यामुळे दोन तीन पावलांवरच असं वाटतं की गिवअप करायचं का, <laughs> पण नाही करायचं.
बरं वाटतंय का जॅकेट काढून?
आता अशा ठिकाणी आम्ही पॅच क्रॉस करत आहोत ना, म्हणजे पायाखालची आहे बघा, पाय पण नाही टेकत. थोडासा रिस्की आहे, एखादा जरी रॉक वरून आला सांभाळून जावं लागेल.
इथून पुढे दोन मार्गाने शिखर चढाई करता येते. एक डोंगराच्या आईस बॉडीवरून, ज्यासाठी क्रॅम्पॉनची गरज आहे, तर एक अशा दगडाळ रिजवरून जो मार्ग आम्ही घेतला होता. दगडी मार्ग अस्थिर आणि धोकादायक वाटला क्रॅम्पॉन रूटच्या मानाने.
अगदी थोडंसं राहिलंय, थोडंसं राहिले तरी ही वरची हाईट फार दमवणारी आहे. कधी संपतंय कधी संपतंय असं होतंय, पण संपतच नाहीये. हा शेवटचा टप्पा. पीक आपल्याला दिसतोय, तरी पण बऱ्याचशा कंडिशन्स आहेत जे माझे पाय खेचतायत. एवढं थकलोय की एवढं राहिलंय ते पण असं वाटतंय की होईल का माझ्याकडून, पण करावं लागणार, कारण बऱ्याच वर्षानंतर मी आलोय mountains मध्ये. कसं एक्लमेटाईज व्हायला लागतं, मला वेळ कमी भेटला होता, तरी पण आलो. जितेंद्र गवारे जो माझा मित्र आहे, ज्याने बरेच एट थाउजंड प्लस समिट्स केलेले आहेत, त्याच्या मार्गदर्शनामुळे शक्य झालं. शक्य झालं म्हणजे शक्य होणार आहे, अजून पोचलो नाही वरती. आणि त्याच्यानंतर my sweetheart, my darling, माझी बायको कनक, तिरी ती काय म्हणायची मला की तू हे सर्व का सोडून दिलंयस. मग जसा मला जितेंद्रचा कॉल आला, तो बोलला की ती बोलली की जा जॉईन कर, त्यामुळे शक्य झालं. एक्सपिरियन्स सांगेन की फार छान एक्सपिरियन्स होता, कारण जितूसोबत हा एक्सपिरियन्स होता, त्यामुळे फार काही शिकायला मिळालं. आणि त्याच्यासोबत हे शिकायला मिळालं की कुठलाही डोंगर छोटा मोठा नसतो. मी आधी के वाय वन केला होता जो टेक्निकल होता, पण खरं सांगतो तो आम्ही आरामात केला होता. इथे अगदी दम निघाला, दम. त्यामुळे डोंगरावर आता UT Kangri माहिती असेल, काही जणांना माहिती असेल, बरेच जण म्हणतात UT Kangri इझी आहे, काही जणांना इझी असेल, काही जणांना नसेल. वेदरवर डिपेंड्स, तुम्ही कसे एक्लिमेटाईज होता, तुमचा एन्डुरन्स लेवल, त्याशिवाय तुम्ही इकडे कसे या सिच्युएशनला टॅकल करता यावर डिपेंड करतं. आम्हाला खराब वेदरही मिळालं होतं आणि फार रॅपिड आम्हाला इथे ट्रेक करत पोचावं लागलं होतं, त्यामुळे फार डिफिकल्टीज होत्या. आणि पण झालं जेवढं मी विचार केला होता की UT Kangri अरे इझी असणार आहे, आरामात करू, नाही आहे. बेस कॅम्पपासून अगदी समिटपर्यंत चढ चढ, खडी चढ, म्हणजे थोडाही तुम्हाला रिलीफ नाही भेटत. अजूनही थोडं राहिलंय, सगळ्यात मागे मी राहिलोय <laughs> कारण मला चान्स घ्यायचा नव्हता, कारण बरेच तीन चार दिवस मी एक्लिमेटाईज होत नव्हतो, डोकं दुखत होतं माझं. आणि ज्यावेळी मी स्पीड घ्यायचो म्हणजे एन्डुरन्स होता, म्हणजे श्वास तसा फुलायचा नाही आहे, पण जसं स्पीड घेतला की डोकं असं जोरात ठणके बसायचे डोक्याला. त्यामुळे म्हटलं की कासवाच्या वेगाने जाईन पण समिट करेन.
माझ्या कासवाच्या वेगाने सहा तासात आम्ही शिखर सर करतो. ही तर आता सुरुवात होती. वेध आता कठीण शिखरांचा होता. आयुष्य आता माउंटन गोटच्या मार्गावर होते, जिथे डोंगर म्हणजे आयुष्य होते.